हिंगणघाटच्या उपजिल्हा रुग्णालयात नऊ एकर जागा शिल्लक असताना आपण पन्नास एकर जागा आहे म्हणून दाखवतात. चुकीचा रेकॉर्डवर जाऊ नये. जमिनीवरून सध्या राजकारण करण्याचा आणि जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा काही लोक प्रयत्न करत आहेत. या सभागृहाचे आदरणीय जयंत पाटील साहेब आणि विरोधी पक्षनेत्यांनी एक विषय मांडला हिंगणघाट मेडिकल कॉलेजच्या संदर्भामध्ये की मेडिकल कॉलेज हिंगणघाटला मंजूर झालेला आहे आणि मेडिकल हिंगणघाटच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या मागे पन्नास एकर जागा आहे आणि त्या ठिकाणी ते करण्यात यावं. माझ्याजवळ रिपोर्ट आहे विरोधी पक्षनेते तिथल्या प्रांताचा एस डी ओ आणि तहसीलदारचा, फक्त नऊ एकर जागा शिल्लक आहे. नऊ एकर जागा शिल्लक असताना आपण पन्नास एकर जागा आहे म्हणून दाखवतात. आणि नाही जयंत पाटील साहेबांनी मांडलं चुकीचं रेकॉर्डवर जाऊ नये, चुकीचं रेकॉर्डवर जाऊ नये म्हणून या ठिकाणी मी खुलासा करतो. नऊ एकर जमीन फक्त हिंगणघाटला शिल्लक आहे आणि या जमिनीवरून सध्या राजकारण करण्याचा आणि जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा काही लोक प्रयत्न करत आहे. माझी विनंती आहे म्हणजे सभागृह आणि अध्यक्ष महोदयाला आणि इथे या ठिकाणी वैद्यकीय शिक्षण मंत्री बसलेले आहे हसन मुश्रीफ साहेब, त्यांना माझी विनंती आहे की तातडीने या जागेचा तिढा सोडवावा आणि वैद्यकीय महाविद्यालय तातडीला हिंगणघाटला सुरू करावं एवढी विनंती करतो.